केंद्रातून आदेश आले, खाली ते ऐकावे लागतात. दिल्लीवरनं भाजपचा जो आदेश येईल तो अजितदादांनाही मान्य करावा लागेल.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार रोहित पवार आज बारामती दौऱ्यावर होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रोहित पवार स्थानिकांशी संवाद साधत होते. त्या दौऱ्यादरम्यान रोहित पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांना टोला लगावलाय. महायुतीच्या जागा वाटपावरून बोलताना त्यांनी अजित पवारांना टोला लगावला. केंद्रातून आदेश आले तर महायुतीच्या नेत्यांना ते ऐकावेच लागतात. दिल्लीवरून भाजपचे जे आदेश येतील ते अजितदादांना मान्य करावे लागतील आणि एकनाथ शिंदे यांना देखील मान्य करावे लागतील, असं रोहित पवार म्हणाले.
आणि राहिला प्रश्न इतर महायुतीच्या उमेदवारांच्या बाबतीत, खरं तर केंद्रातून आदेश आले तर खाली ते ऐकावे लागतात. आता कसं असतं की आता आम्ही सर्वजण काय बोलतोय की दिल्लीसमोर हे सगळे झुकलेले आहेत. आता हे परसेप्शन वेगळं करण्यासाठी थोडंसं नाटक ते करतील, बैठक झाली असं दाखवतील, आम्ही भांडतोय असं दाखवतील, पण शेवटी दिल्लीवरनं भाजपचा जो आदेश येईल तो अजितदादांनाही मान्य करावा लागेल आणि एकनाथ शिंदे साहेबांनाही मान्य करावा लागेल. आणि जर मान्य केला नाही तर त्यांचे नेते जे आज सुखरूप घरी बसलेले आहेत, कुठलीही कारवाई त्यांच्यावर आत्ता तरी चालू नाही, ती परत एकदा चालू होऊ शकते. आणि मग ती सुरू झाली तर परत नेते अजितदादांवर प्रेशर आणणार आणि म्हणणार नको रे बाबा, आता आपल्याला कारवाई नको, जे केंद्र म्हणतंय, जे बीजेपीचे मोठे नेते म्हणतात तेच आपल्याला ऐकावं लागेल. हेच पुढच्या 2 दिवसात झालेलं आपल्या सगळ्यांना दिसेल.
दरम्यान भाजपने पक्ष आणि घर फोडलं. भाजपचे देखील अनेक मतदार आता तुतारीला मतदान करतील. बारामती लोकसभा मतदारसंघातील नेते हे केवळ जनतेला खुश करण्यासाठी ते अजित पवारांचा प्रचार करणार नाहीत, असं विधान आमदार रोहित पवार यांनी केलंय. Shagufta Sheikh, Lokmat.com, Pune.